नमस्कार मित्रांनो, मी सविता खरात आज आपल्यासाठी मोठी बातमी घेऊन आलेली आहे, ती म्हणजेच नुकसान भरपाईबद्दल. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्याला लाईव्ह आहे. त्यांनी असे सुद्धा म्हटले आहे की शेतकऱ्यांना आपण आजपासून मदत करणार आहोत. नेमके काय म्हटले हे आपण सविस्तर बघूया, परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता समोर बघूया. राज्यात 27 व 28 नोव्हेंबर 2023 रोजी झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानीची भरपाई पात्र शेतकऱ्यांना अदा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. महसूल व कृषी यंत्रणेने नुकसानीचे पंचनामे करत 20व्या दिवशीच पात्र शेतकऱ्यांना डीबीटी प्रणालीद्वारे नुकसान भरपाई अदा करण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज पात्र शेतकऱ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात धनादेशांचे वितरण करण्यात आले. राज्यात 27 व 28 नोव्हेंबर रोजी अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. त्यात शेतकऱ्यांच्या विविध पिकांचे नुकसान झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर उपमुख्यमंत्री Devendra fadnavis व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तातडीने अहवाल सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार महसूल व कृषी विभागाने जलद गतीने कार्यवाही करत नुकसानीचे पंचनामे करून तसा अहवाल राज्य शासनाला सादर केला. त्यानुसार राज्य शासनानेही तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मंजूर केली. ही रक्कम आजपासून अदा करण्यास सुरुवात झाली. याबाबतचा प्रतिनिधिक स्वरूपाचा कार्यक्रम आज विधान भवनाच्या आवारातील मंत्रिमंडळाच्या कक्षात झाला. यावेळी नागपूर जिल्ह्यातील मौदा व पारशिवनी तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात धनादेश वितरित करण्यात आला आहे. या धानासाठी 2022 आणि 23 मध्ये हेक्टरी 15,000 रुपये बोनस देण्यात आला होता. त्याचा लाभ 4,80,000 धान उत्पादकांना मिळाला होता. यंदाच्या वर्षी हा बोनस वाढवून हेक्टरी 20,000 रुपये करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत केली. याचा लाभ 5 लाख शेतकऱ्यांना मिळाला.